रामकृष्ण हरी वाजवा तुतारी हे बोधवाक्य आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे. आदरणीय शरद पवार साहेब यांचा वाढदिवस बारा डिसेंबर रोजी आहे आणि त्यांच्या पत्नी सौ प्रतिभाताई शरदचंद्र पवार यांचा वाढदिवस तेरा डिसेंबर रोजी आहे. खरं तर तमाम महाराष्ट्रातील आणि देशातील जनतेच्या वतीने साहेबांना शुभेच्छाचा वर्षाव होत असतो. खरं तर महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रवक्ते आहेत ते प्रशांत विरकर आहेत. सातारा जिल्ह्यातील मान तालुक्यातील त्यांचं बिजवडी हे गाव आहे. महाराष्ट्राचे प्रवक्ते म्हणून ते कार्यरत आहेत. आज आदरणीय पवार साहेब आणि काकींना त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या शब्दात शुभेच्छा देत आहेत. नमस्कार.
नमस्कार. आज पवार साहेबांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस. पवार साहेब शहाऐंशीव्या वर्षात पदार्पण करत आहेत. त्यांचं वय मोजणं हे तर खरं तर पवार साहेबांना आवडत नाही, पण पवार साहेबांच्या बद्दल बोलायचं झालं तर पवार साहेब याही वयात इतके ऊर्जावान असतात आणि या ऊर्जावान व्यक्तीला माझ्यासारख्या छोट्या माणसाकडून काय शुभेच्छा देणार. पण पवार साहेबांनी जे महाराष्ट्रासाठी, देशासाठी जे कार्य केलं आहे ते कार्य समाजापर्यंत पोहोचवणं याच माझ्या शुभेच्छा खऱ्या अर्थानं होतील. खऱ्या अर्थानं पवार साहेबांसाठी पवार साहेबांनी आजपर्यंत समाजासाठी, समाजातल्या सर्वसामान्य घटकांसाठी स्वतःचं आयुष्य वेचलं. पवार साहेबांनी मुख्यमंत्री असताना सर्वसामान्य लोकांसाठी, समाजातल्या प्रत्येक घटकासाठी घेतलेला एकूण एक निर्णय हा आज कित्येक वर्षानंतर सुद्धा हा निर्णय घेतलेले निर्णय हे समाजाला दिशा देणारे ठरतायत. त्यांनी पवार साहेबांनी घेतलेला महिला आरक्षणाचा निर्णय असू देत, पवार साहेबांनी घेतलेला मंडल आयोग स्थापनेचा निर्णय असू देत, पवार साहेबांनी घेतलेल्या आपत्ती व्यवस्थापनातले काही निर्णय असू देत, आजही आजच्या सरकारला ते दिशा देणारे आहेत. खऱ्या अर्थानं देशात ज्या वेळेस पवार साहेब केंद्रीय कृषी मंत्री होते त्यावेळेस पवार साहेबांनी आदरणीय मनमोहन सिंग साहेबांच्या साहेबांकडं मागं लागून देशातील शेतकऱ्यांची केलेली एक हजार काय एकशे चाळीस हजार कोटी रुपयांची कर्जमाफी ही शेतकऱ्यांचं अर्थकारण स्थिर करणारी होती आणि शेतकऱ्यांच्या भविष्याला दिशा देणारी होती. त्यामुळेच आजचा शेतकरी हा ताटमानेनं आजपर्यंत उभा राहिलेला जो दिसतो त्याचे द्योतक पवार साहेब आहेत. या पवार साहेबांना पंच्याऐंशी वाढदिवसानिमित्त मी माझ्या परिवाराकडून, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांकडून, मान विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांकडून शुभेच्छा व्यक्त करतो. पवार साहेबांना शतकोत्तर आयुष्य लाभावं, पवार साहेबांना इथून पुढच्या आयुष्यात निरोगी आयुष्य लाभावं, ते जे जे वांछिल ते तो त्यांना लाभावं अशा मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर पवार साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभ्या राहणाऱ्या एका यशस्वी पुरुषामाग एका स्त्रीचा हात असतो, अशा आमच्या प्रतिभा काकी, प्रतिभा काकींचा ही तेरा तारखेला वाढदिवस असतो. प्रतिभा काकींना या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनाही दीर्घायुष्य लाभावं, शतकोत्तर आयुष्य लाभावं, साहेबांच्या पाठीशी त्या खंबीरपणानं उभ्या राहाव्यात अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पवार साहेबांना आणि प्रतिभा काकींना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.